नमस्कार सगळ्यांना, कसे आहेत सगळे? आजचा व्हिडिओ नेहमीपेक्षा वेगळा आहे हे तुम्हाला कळूनच आलं असेल आणि आजचा व्हिडिओ पूर्ण पहा, कारण आजच्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे की DMartमधून मी काय मागवलं, कोणत्या वस्तू मागवल्या, त्या किती रुपयाला घेतल्या, की MRP काय आहे आणि किती डिस्काउंट करून मला मिळाल्या. आज मी तुम्हाला डिटेल्स दाखवणार आहे. जास्त काही फारशा वस्तू नाही, 5-6 तरी वस्तू आहेत, पण त्या युजफुल आहेत आणि तुम्हालासुद्धा त्या युजफुल वाटतील. तुम्ही अगदी जरी घेतल्या तरी त्या गिफ्ट म्हणूनसुद्धा तुम्ही काही देऊ शकता, अशा गोष्टी आहेत. तर चला बघूया पहिली गोष्ट. मी आता इथे योगा मॅट काढली आहे आणि योगा मॅट नॉर्मली आपण योगासनाला वापरतो तर खूप कम्फर्टेबल असते आणि ती अशी योगा मॅट पण ती तुम्हाला MRPमध्ये 400-500मध्ये मिळते. ह्या योगा मॅटची MRP 599 एवढी होती, पण मला डिस्काउंट म्हणून 210पर्यंत मिळालं. ॲक्च्युली डिस्काउंट होतं म्हणून मी पटकन घेऊन पण टाकली. म्हटलं MRPच्या हिशोबाने बघायला गेलं तर खूपच लॉस होऊन जातो, म्हणून मी पटकन घेऊन टाकली. आणि आता मी योगासनं पण करते, ही मला खूप कम्फर्टेबल पडते. मला आधी वाटलेलं की एवढी कमी किंमत आहे तर कसं असेल टेक्स्चर, मटेरियल कसं असेल, पण मी नीट बघितलं तर या योगा मॅटचं टेक्स्चर पण चांगलं आहे. खालून असे वेव्ज आहेत, त्यामुळे ग्रीप चांगली मिळते, अजिबात सरकत नाही म्हणजे तुम्ही योगासनं करताना. शिवाय मटेरियलसुद्धा हे चांगलं आहे, म्हणजे तुम्ही कसंही वापरा, रोल करून ठेवलं तरीसुद्धा ते चांगलं राहील वगैरे, चिरा वगैरे पडणार नाहीत. सो मला हे खूप चांगलं वाटलं आणि खूप सॉफ्ट पण आहे. जेव्हा तुम्ही योगासनं करता किंवा मी करते तेव्हा खूप कम्फर्ट वाटतं मला. आणि हे बघा पूर्ण 6 फूट आहे, त्यामुळे मी आरामात झोपून वगैरे योगासनं करू शकते. आणि नॉर्मली आपली उंची 5 ते 6 फूट तर असतेच, म्हणजे बायका किंवा पुरुष कोणीही, तर ही आरामात कोणालाही पुरेशी आहे.
याच्यावर काही डिझाईन वगैरे असं वेगळं स्पेशल नाही आहे, प्रिंट पण नाही आहे, एकदम साधी सिम्पल आहे. मला आणि अशी साधी सिम्पल असली तरी चांगले वाटते. योगा करण्याचं जे आपल्याला प्रोत्साहन असतं त्यासाठी एवढंसं मटेरियल असलं तरी खूप पुरेसं आहे. सो अफोर्डेबल पण आहे, त्यामुळे मी याला लाईक करते. थम्सअप आहेत माझ्याकडून. तर तुम्हाला कशी वाटली ते पण तुम्ही नक्की सांगा. आता आपण बघूया पुढचं प्रोडक्ट. आता मी दुसरी वस्तू मागवली आहे, ते आहेत बॉक्सेस. तर हे बॉक्सेस मला 3 मिळाले, 3 वेगवेगळ्या आकाराचे आहेत. शिवाय त्यांना झाकणं पण आहेत आणि शिवाय बाजूला असे हँडल्स पण आहेत. झाकण लावल्यानंतर हँडल्स लावून पूर्ण डबा लॉक करू शकतो, असे हे बॉक्सेस आहेत. हा सगळ्यात मोठा बॉक्स आहे आणि त्याच्यावर त्यांनी स्पेसिफिकेशन दिलेलं आहे 600 ml, त्यानंतर 1.5 लिटर, त्यानंतर 3 लिटर, असे 3 प्रकारचे बॉक्सेस आहेत, 3 वेगवेगळ्या कॅपॅसिटीचे. तर हा सगळ्यात मोठा बॉक्स आहे, त्याला नंबर कोडिंग वगैरे पण त्यांनी दिलेले आहे त्यांच्या हिशोबानुसार. 3 पीसेस सेट आणि 315ला आहे हा. पूर्ण सेट 315ला आहे. 102, 203 वगैरे असे त्यांचे कोडिंग आहेत. तर मग हा एक छोटा बॉक्स आहे, त्याच्यावर बघूया आपण. इथे 102 कोडिंग लिहिलेलं आहे, म्हणजे तो 600 mlचा आहे, सगळ्यात छोटासा बॉक्स. त्यानंतर हा मधला बॉक्स 203 कोडिंग लिहिलेला आहे, हा तो 1.5 लिटरचा आहे आणि हा सगळ्यात मोठा बॉक्स आहे. याच्यावर पण असेल कोडिंग कुठेतरी मागच्या साईडला. 3 लिटरचा बॉक्स आहे. तर हे असे अगदी मल्टीपर्पज असे बॉक्सेस आहेत. झाकण लावल्यावर हँडल वरच्या साईडला ओढलं की पूर्ण लॉक होतात हे बॉक्स. याच्यात तुम्ही काहीही ठेवू शकता, ग्रोसरी ठेवू शकता, भाजीपाला ठेवू शकता किंवा आणखीन औषधं ठेवू शकता. छोटी छोटी खेळणी अगदी बारीक बारीक असतात तशीसुद्धा खेळणी तुम्ही साठवून ठेवू शकता किंवा आणखीन तुम्हाला काही सुचतंय तसं वेगवेगळा उपयोग करून घेऊ शकता. या बॉक्सेसचं प्लॅस्टिकही चांगलं आहे, मटेरियल चांगल्या प्रतीचं आहे, त्यामुळे तुम्ही ट्रॅव्हलिंगमध्ये सुद्धा हे नेऊ शकता. मी हे DMartमधून मागवलं आहे. 3 पीसेस 179ला मिळालेत मला. MRP rupees 315 एवढी होती.
हे बघा, 315 आणि मला DMartमध्ये मिळाले 179 रुपये, म्हणजे 136 रुपये माझे वाचलेले आहेत. सो खूपच हे अफोर्डेबल वाटलं मला आणि हे मी कुठेही वापरू शकते. आता आपण बघूया तिसरी वस्तू. मी मुद्दामून हे सगळं तुमच्यासमोरच ओपन करते, कारण माझं जे एक्साइटमेंट आहे ओपन करून बघायचं की आपण मागवलेलं कसं आहे, तर ते मला तुमच्याशी सगळ्यांशी शेअर करायचं. आणि मी मागवलेल्या वस्तूसुद्धा किती अफोर्डेबल आहेत आणि त्या किती उपयोगी पडू शकतात मला तर आहे, तर शिवाय तुम्हाला पण एक विश्वास बसेल म्हणून म्हटलं आपण हा व्हिडिओ करूया. सो आता ही वस्तू आहे, तुम्ही ओळखलंच असेल, या प्लेट्स आहेत जेवणाच्या. या प्लेट्स एकदम मजबूत आहेत, अशा नेहमी एकदम तकलादू असतात अशा त्या नाही आहेत. मोठी चौकोनी प्लेट आहे ही आणि याचे पार्ट्स पण बघा किती आहेत, 1 2 3 4 5 6, 6 पार्ट्स आहेत. एक छोटासा पार्ट आहे, तो नाही धरला तरी चालेल ॲक्च्युली, पण मोठे तरी 5 पार्ट आहेत की ज्याच्यामध्ये तुमचं पूर्ण जेवण मावू शकतं. आणि हे चूक या प्रोडक्शनचं आहे, या कंपनीचं आहे. तर हे बघा, हे त्याचं डिस्क्रिप्शन आहे इथे. कंपोस्टेबल टेबलवेअर आहे आणि शुगरकेन पल्पपासून बनवलेलं आहे. शिवाय मायक्रोवेवेबल आहे, ओव्हनेवेबल आहे, फ्रीजेबल आहे. तुम्ही ओव्हनमध्ये ठेवू शकता, मायक्रोवेव्हमध्ये ठेवू शकता, फ्रीजमध्ये ठेवू शकता. Oil and water leak proof आहे, अजिबात सांडणार नाही, असं झिरपणार नाही. तर DMartमधून मी हे घेतलं आहे 299ला. MRP त्याची पाहिलीत ना 559 आहे आणि ते 299ला मिळालं, म्हणजे मला 260 रुपयाचा फायदा झाला. तर माझ्याकडून याला परत थम्सअप, मला आवडलं हे. आणि मी या 25 पीसेस घेतलेले आहेत, 25 प्लेट्स घेतलेले आहेत. तर 260मध्ये 25 पीसेस खूप मस्त मिळाले. तुम्हाला पण आवडले असतील तर मागवा आणि व्हिडिओला लाईक पण करा, शेअर पण करा. तर आता आपण बघूया चौथी वस्तू मागवली आहे मी, ते आहे टेबल कव्हर. आणि हे मला खूप छान वाटलं म्हणून म्हटलं मागूया. याची साईज नॉर्मल टेबल कव्हर असतं तेवढीच आहे, म्हणजे 100 सेंटीमीटर ते 150 सेंटीमीटर. सो एखाद्या मीडियम साईजच्या टेबलला हे मावून जातं. आणि माझ्याकडे जे एक टेबल आहे छोटंसं, तर त्याला म्हटलं हे चांगलं होईल. त्याच्या अगोदरसुद्धा मी थोडंसं याच टाईपचं टेबल क्लॉथ घेतलं होतं, पण त्याच्यावर अशी नक्षी नव्हती, जास्त नक्षीवालं नव्हतं घेतलं, ते पांढरंच घेतलं होतं. तर हे बघा, हे पूर्ण असं मोठं आहे मस्तपैकी आणि जाळी जाळी मध्ये मध्ये आहे अशी ती डिझाईन आहे. ट्रान्सपरंट भरपूर नाही आहे आणि जास्त असं जाड पण नाही आहे.
शिवाय हे थोडंसं रफ आहे, खूप स्मूथ वगैरे असं नाही, पण हे वॉशेबल आहे. पूर्ण असं साईडला पण चॉकलेटी फुलांची नक्षी आहे, तर ते घातल्यावर खूप छान दिसेल. हे बघा, नक्षी पण चांगली आहे आणि याचा रंग जाईल असं तर मला तरी नाही वाटत आहे. कडा आणि या किनार चांगल्या आहेत, म्हणजे कधी कधी असं होतं की कडा अशा उसवल्या जातात, पण तसं काही नाही आहे ह्याच्यात. आधीचं टेबल क्लॉथ आहे तर ते पण थोडंसं तसंच आहे आणि ते चांगलं निघालं तर म्हटलं हे सुद्धा एक वापरून बघूया आपण, थोडंसं त्याच टाईप आहे. मला तर हे खूप आवडलं, मस्त आहे आणि वेगळा कलर आहे. आम्ही सध्या एक घराची थीम बनवली आहे व्हाईट आणि ब्राऊन, सो हे त्याला सुटेबल आहे त्या थीमला. टेबलसुद्धा ब्राऊन कलरचा आहे, म्हणून मग मी हे टेबल क्लॉथ घेतलं आहे. मी हे सध्या टेबल कवर म्हणूनच, टेबल क्लॉथ म्हणूनच वापरणार आहे, पण हे टिपॉय वगैरे असेल तर त्यासाठी सुद्धा आपण वापरू शकतो, चांगलं दिसेल. तर हे DMartमधून मी मागवलं आहे, तर मला DMartमधून मिळालं आहे 199ला आणि 300 त्याची MRP होती. 101 रुपये माझा फायदा झाला आहे, तर माझ्याकडून पुन्हा या प्रोडक्टला पण थम्सअप. तर बघूया आता पाचवं प्रोडक्ट मी मागवलं आहे आणि हे बघूनच तुम्हाला असं वाटत असेल गालीचा वगैरे आहे, तर हा गालीच्याचाच प्रकार आहे, पण थोडासा वेगळा आहे, तर ते तुम्हाला उलगडून दाखवते. दिसायला पण खूप छान वाटतोय, तुम्हाला पण बघूनच आवडलं असेल ना. तर याची घडी एकदम अशी छोटीशी घातलेली आहे. तर हे बघा, आता उलगडून दाखवते व्यवस्थित. तर हे तुम्हाला काय वाटतंय, हे आहे गालीच्यासारखंच पण आहे रनर. रनर आपण जे बेडरूममध्ये बेडच्या बाजूला वगैरे घालतो किंवा आपण हे पॅसेजमध्ये सुद्धा घालू शकतो. जाण्यायेण्याचा पॅसेज असतो, हॉल ते किचन किंवा बेडरूम किचनमध्ये जो पॅसेज असतो वगैरे तिथे. तर हे एक लांबच लांब असं रनर आहे, गालीच्यासारखंच आहे सेम. म्हणजे नॉर्मली आपण चादरीच्या आकारा एवढे असे गालीचे घेतो. माझ्याकडे पण एक सेम टू सेम असाच गालीचा आहे. काहीतरी वेगळं म्हणून मी हे रनर मागवले. मला हे रनर खूप आवडलं, छान दिसतंय, अगदी सेम गालीच्याचंच मटेरियल आहे, त्याच्यासारखीच नक्षी आहे. हे रनर तुम्ही सोफ्याच्या बाजूला सुद्धा खाली आपण जिथं पाय असे मोकळे सोडतो तिथे सुद्धा ठेवू शकता, किंवा तुम्ही जर भारतीय पंगत म्हणून जेवायला बसत असाल तर त्यासाठी सुद्धा हे वापरू शकता. खूप छान वाटेल हे, खूप स्मूथ आहे हे आणि याची डिझाईन पण खूप चांगली आहे. शिवाय याचं फिनिशिंगसुद्धा चांगलं आहे, मागच्या बाजूनीसुद्धा खूप चांगलं वाटतंय. अँटी स्लिप आहे हे, ग्रीप चांगली बसते, असे सरकत नाही पटकन.
दोन्ही साईडनी सुद्धा फिनिशिंग चांगलं केलेलं आहे. कधी कधी असं होतं की काही कार्पेट चांगले शिवलेले वगैरे नसतात तर ते उसवतात, तर हे त्या मानानं खूप चांगलं आहे. छोटीशी घडी होऊ शकते याची, कार्पेटची खूप मोठी घडी होते, तर हे तुम्हाला असं पटकन फोल्ड करून ठेवू शकता तुम्ही चटईसारखंच. यात आणखीन वेगवेगळे डिझाईनसुद्धा होते, पण मला हे डिझाईन जास्त आवडलं आणि कलर हा तर एक कॉमनच होता, त्यामुळे पण हा कलर मस्त दिसतो, कुठेही छान वाटतो. हे आहे 51 सेंटीमीटर आणि 168, म्हणजे 51 सेंटीमीटर रुंद आणि 168 सेंटीमीटर लांब असं आहे. तर ह्याची MRP rupees आहे 449 रुपये, पण मी ह्याचं काही तुम्हाला दाखवलं नाही डीमार्टचं. तुम्हाला प्राईज नक्की जाणून घ्यायची असेल तर कमेंटमध्ये तसं मेन्शन करा. तर आता सहावी वस्तू बघूया. मी फोडलेली नाही आहे, आता तुमच्यासमोरच फोडते. बघूया आपण ही वस्तू कशी आहे ते. बघूनच छान वाटते, हे पण कलरफुल मस्त आहे. आणि हे जर तुम्हाला गालीचा मी परत दुसरा काही मागवलं असं वाटत असेल तर तसं काही नाही आहे. तर हे आहे बाथ मॅट. बाथरूममधून आपण बाहेर पडतो तेव्हा पायाखाली पाय पुसणं असतं ते आहे, पण मला हे बाथ मॅट म्हणून अजिबात आवडलं नाही. तर एक बसकर म्हणून मला हे जास्त आवडलं. याची खालची बाजू अशी रबर कोटेड आहे, त्यामुळे ते अजिबात सरकत नाही. शिवाय ही किनार जी आहे ती चांगली ओव्हरलॉक केलेली आहे, त्यामुळे उसवणारसुद्धा नाही. हे गोल आकारात आहे, नाहीतर जास्त करून बसकर हे चौकोनी आकारात असतात, पण हे मस्त आहे. एका माणसाला बसण्यासाठी हे पुरेसं आहे. सॉफ्ट आहे आणि जाडसुद्धा आहे. फरशीवर बसण्यासाठी टाकलं तरी थंड वाटणार नाही, शिवाय पातळही वाटणार नाही, मस्त कम्फर्ट आहे. यात वेगवेगळे कलर आणि डिझाईन्सही होती, मला ही आवडली म्हणून सध्या तरी मी हे एक मागवलं डीमार्टमधून. तर डीमार्ट प्राईज 299 आहे एक बाथ मॅटची, पण तुम्हाला दाखवते MRP आहे याची 345. तर इथेही माझे 46 रुपये वाचतात. प्राईसच्या मानाने खूपच मस्त प्रोडक्ट मिळालं आहे, मला खूप आवडलं. माझ्याकडून परत एकदा थम्सअप. याचं टेक्स्चर लोकरीसारखं आहे म्हणून सॉफ्ट आहे, कापडीच आहे हे. तुम्ही वॉश करू शकता हाताने, मशीनमध्ये. तुम्हाला आवडत असेल तर नक्की डीमार्टमधून मागवा. मी ही सगळी खरेदी डीमार्टच्या ॲपमधून केली आहे, कारण माझ्या इथे दूर दूर डीमार्टच नाही आहे. मी दादर मुंबईत आहे सध्या, तरीसुद्धा जाऊ दे. तुम्ही ॲपमधून खरेदी करू शकता किंवा डीमार्टमध्ये जा.
हा ब्रश मी DMartमधून घेतला आहे, बॉटल धुण्याचा तसेच बॉटल साफ करण्याचा. खूप लांब आणि बारीक आहे, तसेच टोकाला वळवलं आहे, त्यामुळे बॉटलच्या तळाशी जिथं कर्व असतो तिथेही व्यवस्थित जाऊन हा साफसफाई करतो. मी या माझ्या बॉटलमध्ये घालून दाखवते. ही 1 लिटरची बॉटल आहे. साधारणपणे आपण 1 लिटरची बॉटल कुठेही घेऊन जातो, ऑफिसलासुद्धा, ही ट्रॅव्हलिंगमध्ये सुद्धा. तर हा ब्रश बघा केवढा लांब आहे, बाटलीमध्ये घालूनसुद्धा बाहेर अजून राहतोय, त्यामुळे व्यवस्थित तळापर्यंत तो पोहोचतो आणि साफ चांगल्या प्रकारे करता येतो. ॲक्च्युली या ब्रशवरच मला काहीच डिस्काउंट मिळालं नाही, जेवढी MRP असेल तेवढ्यालाच मला हा ब्रश मिळाला. D-mart special price आहे त्यामुळे ठीक आहे, मला आवडला हा. लांब आहे, फ्लेक्झिबल आहे, हलका फुलका आहे आणि इझी टू हँडल आहे, त्यामुळे मस्त आहे, त्यामुळे आवडला मला हा. ही बॉटल मी DMartमधून नाही घेतली म्हणून मी मेन्शन नाही केलं. अशा 2 बॉटल घेतल्या ॲक्च्युली मी, 100ला एक, स्टीलच्या आहेत म्हणून आवडल्या मला. तर तुम्हाला माझ्या खरेदीतलं काय काय आवडलं आणि कसं वाटलं तर कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक शेअर जरूर करा. Thank you.